आणि तुम्ही जो व्हिडिओ पाहिला ना दादा, कोणी व्हिडिओ पाहून मला बोलवलं मला नाही माहिती, त्या ओरिजिनल व्हिडिओमध्ये ज्यांनी मागं हलगी वाजवली होती हे दादा आहे. आपले गोवरदादा बत्तीस आहे मालेगावचे. लेफ्ट साईडला बघा हलगी वाजते त्या कार्यक्रमामध्ये आणि ओरिजिनल माझ्यासोबत आले, खरंच माझं भाग्य आहे. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. हलगी वाजवतात दादा? नको नाही, असू दे. वाजवायची वा, हलगी घ्या माऊली. या माईकला जरा आवाज वाढवा बरं का. ही दोन्ही माईक जवळ घ्या दादा. तुम्ही बेस वाजवा प्रॉपर, ह्याचा बेस वाढवा जरा. ताशात ताशात हा माईक आहे. जो तुम्ही व्हिडिओ ऐकला त्या पद्धतीचा तुम्हाला आनंद पण मिळाला पाहिजे. क्या बात, क्या हा, आता खरं रक्त सळसळलंय तुमचं, आता खरा आवाज आला दादा. येतोय आवाज दादा? क्या बात है, क्या बात है दादा. म्हणायचं का? हे महिला असली की तुमचं मोबाईल तयार राहते. काळोखाच्या सारून रातीला अनबाई गो पहाट बारीला बारीला उगवला उगवला सूर्य सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादावर थोरल्या धन्याला अन वाहतो गाठोळी दादावर ओ दादा अव धाकल्या धन्याला. स्वराजाचं स्वर बांधिल शिवबन राजन, मराठी मातीचा सण ह्यो आला रे. स्वराज्याचा कोण दागिना शिवबा राजा. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. शिवबाराजा. सर्वांचे हात वर. एका हातात मोबाईल असेल तर दुसरा हात वर करा. शिवबा राजा छत्रपती. अरे माझा राजा 32 मन सिंहासनावर बसला आणि माझा शिवबा छत्रपती, अरे माझा राजा छत्रपती झाला ग माय ग ग ग. माझा शिवबा छत्रपती, शिवराजा छत्रपती झाला ग माय ग ग ग. पालखीत आलं कोण? मंडळी, कोण आलं? पालखीत आलं कोण? सोबती मावळ आणि सरदार. आणि 32 मन सिंहासनाच्या वरी बसलं कोण ग? अहो शहाजी जिजाऊच रत्न, शहाजी जिजाऊच रत्न, शिवबा ग माय ग ग ग. माझ राजा छत्रपती, शिवराजा छत्रपती झाला माय ग ग ग. शिवराजा छत्रपती. सर्वांनी म्हणा, शिवराजा छत्रपती. आणि भगव्या झेंड्याचा, भगव्या झेंड्याचा घरानं भरलं ग ग ग. आणि नंग्या तलवारी कपाट.
नाचतो मर्दानी खेळत. माझ राजाच्या नावानं घडलं शिवराई होण ग. उधळी गुलाल भंडारा, अरे उधळी गुलाल भंडारा, उधळी गुलाल भंडारा, उधळी गुलाल भंडारा, शिवबाच्या शंभूच्या नावानं. शिवराजा छत्रपती झाला, शिवराजा छत्रपती झाला माय ग ग ग. शिवराजा छत्रपती झाला. हो हो मंडळी, माझ्यासोबत म्हणणार ना नक्की? क्या बात, वा. मी म्हणणार शिवराज छत्रपती, तुम्ही म्हणायचं झालं ग माय ग ग ग ग. म्हणणार की नाही? सगळ्यांनी, ओ सगळ्यांनी म्हणायचंय. मी शिवराज छत्रपती म्हणणार, तुम्ही म्हणायचं झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती. थांबा थांबा थांबा, मेळ खावा माझा, थांबा. मी सांगतोय तसं म्हणा. मी म्हणतो शिवराज छत्रपती, तुम्ही म्हणायचं झालं ग माय ग ग ग ग. एवढंच म्हणायचं. ओके, म्हणणार ना मंडळी? शिवराज छत्रपती, शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती स्वराज्याचं तोरण. तुम्ही पुढचं म्हणायचं माझ्या, बघू तुमचं किती गाणं पाठ आहे. ही खरी माझी कसरत आहे आता, आणि तुमची पण बरं का. मी मागचं म्हणणार, तुम्ही पुढचं म्हणायचं. स्वराज्याचं तोरण सोहळा शिवराज. क्या बात आहे राव, ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग. हा, शिवराज छत्रपती झालं ग माय ग शिवराजा छत्रपती. साडेतीन सवारी झाली स्वराज्याचा तोच वाणी. उगारी समाधी शाही केसरी पायल मर्दन. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तोच एक छत्रपती शिवराज माझ राज. शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. शिवराज छत्रपती माझ राज छत्रपती झालं ग माय ग ग ग. माझ राज छत्रपती झालं. शिवराज छत्रपती झालं. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.